ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुझी नाजूक कंबर कसा हलतोय झुंबर, तुला पाहिल्यापासून मला वाटते हुरहुर. तुझी नाजूक कंबर कसा हलतोय झुंबर, तुला पाहिल्यापासून मला वाटते हुरहुर. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुझा गोरा गोरा अंग गोपाळ झाले सारे दंग, होशील का माझी राणी येशील का माझ्या संग. तुझा गोरा गोरा अंग गोपाळ झाले सारे दंग, होशील का माझी राणी येशील का माझ्या संग. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. या कृष्णाची माया नको घालू राधे वाया, तू सोडून कामधंदा ये कृष्णाला भेटाया. या कृष्णाची माया नको घालू राधे वाया, तू सोडून कामधंदा ये कृष्णाला भेटाया. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुला पाहिलं मी निरखून गेलं मन माझं हरपून, एका जनार्दनी राधे कृष्ण गेलाय भुलून. तुला पाहिलं मी निरखून गेलं मन माझं हरपून, एका जनार्दनी राधे कृष्ण गेलाय भुलून. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधा जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.